माकड किती होते? हा, खूप होते. किती होते? खूप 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 खूप. हा, भरपूर वर्ष. मग ते माकड, हा, मग त्या माकडांनी काय केलं? ते आले आणि हा जो असा झोपला होता ना, घाई केली होती ना, इकडे असं घाई केली होती ना, त्याच्या टोप्या घेतल्या. टोप्या घेतल्या आणि डोक्यात घातल्या आणि पटापट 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 कुठे गेले? झाडावर. कुठे गेले? झाडावर. त्याच्यानंतर गाई केलेला टोपीवाला जागा झाला. अरे बघतो, माझ्या टोप्या कुठे आहेत? टोप्या कुठे आहेत? टोप्या गायब. कोणी नेल्या होत्या? हा, मंकीनी. हा, मंकीनी. मंकीनी काय केल्या होत्या? प्रत्येकाच्या डोक्यात घातल्या होत्या. काय घातलं? हा, काय घातल्या होत्या? डोक्यात घातल्या होत्या. हा, मग तो आता मंकीच्या सर्व ह्याच्या टोप्या कोणी घेतल्या? मंकीचे, ह्या टोपीवाल्याच्या टोप्या कोणी घेतल्या? मंकीनी. आणि मग मंकीनी काय केलं माहितीये? मंकी काय टोप्या देत नाही, नाही देत. मग हा हा हा, मग जो टोपीवाला होता ना, त्याने काय केलं माहितीये? इकडे बघ, त्याच्या डोक्यातली टोपी घेतली, इकडे बघ, आणि जमिनीवर जोरात आपटली, आपटली. हा, त्याच्याबरोबर ते झाडावर होते ना मंकी, त्यांनी पण टोप्या फेकून दिल्या. आणि मग टोपीवाल्याने काय केल्या? जमा केल्या, जमा केल्या. हा.